तर मित्रांनो, आत्ताच आम्ही इकडं नदीवरती आलोय मासे आणण्यासाठी. हे बघा, इकडं नदी आहे, इथं माशाची ऑर्डर दिली आपण. आणि इथं मला दिसलं की हे तळ आहे, तर हे कशाचं तळ आहे ते मी तुम्हाला दाखवतो. हे जे आहे ना, मासे पाळतात याच्यामध्ये आणि इथंच विकतात. जरी पाणी इकडं नदीला कमी असलं तरी याच्यामध्ये मासे पाळून त्याचं पालन करून. ऐ ऐ, तिकडं कुठं चालला? काय झालं? काय झालं? तिकडं माशाची ऑर्डर दिली, तिकडं जाणं. कटिंग बिटिंग केली का माशाची बघ ना.
बघतो की, पण ते ऐक नाही.
काय झालं? ए ए सुटे, ए लका, तुम्हाला माझ्या संग आणून चुका होत्यात लका, काहीतरी उगाच तुमचं खुसपाट निघतं.
ऐ, थांब.
ए सुटे, तिकडे जाऊ नको, कोल बिला असतात. ए पोरे, ए ही धर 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 तिला, धर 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 धर. काय झालं काय पण?
काय तीच एकच मुद्दा, ते म्हणजे करायचं बर्थडेला.
ए. धर किती लागते ते, कुठं चालली तिकडे उसाने केळीने? ए पोरे. तर मित्रांनो, का इकडं पण एक तळ आहे. हे का इथे इकडं पण मी आताच बघितलं तळ, इथे एक तळ. ए, काय आहे तुमचं र?
ऐकलं.
हा, काय झालं?
तिकडे कुठे?
ए ए ए, अगं इथं शूटिंग चालू आहे उगा, कुठं ता चालली तिकडं उगा वाटा वाटा करत. आता इकडं कुठं? ए, आम्ही काय इथं येडं काय सुट्ट्या? एवढी एवढं झाप नाही, जीव नाही, पण उगा काय लय रुसा रुसी. काय झालं रे?
काय नाही, ती म्हणते डान्सच करायचा आज काय.
डान्स करायचा?
हा.
कुठं?
आणि घरी लाईट नाही आणि कुठं डान्स करता डीजे लावून?
ए ए, आणलाय.
मला काय सांगायचं नाही, लाईट नाही, नीट नाही.
अगं सुट्टी, आणलंय की बाई, ती डीजे आणलाय ना नाचायला. आता लाईट नाही म्हणलं त्याने, बन डीजे पुढं अंग हलवायचं का?
काय असंच करू, टुचूक टुचूक करू का ह्याच्या पुढे, म्हणजे ह्याला बरं वाटेल.
इकडे हिथं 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 काय नाचायचं असेल तर हिथं नाचून घे आणि तिकडे घरी काय तुमचा तमाशा घाल नका. ए पोरांनो, ए.
घरी मी तिथं मंडळात नाव दिलं होतं.
तुझ्या मंडळाला लाव तिकडं काढे. मंडळात नाव दिलं होतं. अख्ख्या पंचकृषीत पंचवर्षात तुमच्या मंडळाला कधी डीजे लावलाय का?
नाही, ते ह्यामुळेच आज त्या दिवशी लावलेलं ना.
म्हणजे पहिल्यांदाच लावला म्हणून तुला नाव दिलं होतं.
हा.
आणि ह्यो नाचायला आला नाही. आणि तुला काय झालं तर नाचायला दोन ठुमकं आणून गेला असते तर काय झालं असतं त्याला?
तिथले कोण काम करायचे बसून?
आणि तू कुठं चालली फिरती कुठं पायाला घुंगरू बांधल्यावाने? बरं, आता डीजे आणलाय ना?
आणलाय.
आता लाईट नाही ह्याच्यात, ह्याची काय चूक आहे सांग बरं. हा?
मला काय सांगायचं?
तसलं काय सांगायचं नाही, नाचायचं. हे काय लावलंय तू? हे लावलंय काय तू? चेष्टा लावली का तुला? हे नवरा करून दिलाय का बाहुला दिलाय तुला खेळायला? उगा त्या संग काय पण खेळते व ग बसतोय म्हणून बिचारा गरीब आहे तर हा?
मी कधी काय मागितले का? फक्त म्हणलेलं या या असं तसं.
या म्हणली, ती मोदक फ्रीज मध्ये करून ठेवल्या तर ती खराब होऊन गेलं. त्या मोदक खाल्लं नाही, त्याचं मोदक कुठनं कुठनं निघायचं कळतं तुला काय? हा, काय?
मी तवाच या म्हणलेलं, मी काय म्हणलं?
आता आलोय ना, पप्पाचा बर्थडे आहे ना आज. पप्पाचा बर्थडे.
पण आता येऊन काय करता?
अगं पप्पाचा बर्थडे आहे, डीजे आणलाय, एलसी आणली आहे, लाईट आणल्या. तर आता लाईट नाही त्याच्यात आम्ही तरी काय करू? हा, जनरेटरवर नाचू का? अन जनरेटर नाचतो. चला, तुमच्या इथं रील्स काढतो, चला.
नाही काढायचं मला.
चल की.
नाही काढायचं मला.
अगं चल की.
आहे.
हा का, चल की म्हणले ती जाती निघून.
चल की म्हणलं, इकडं कुठं सुटी आहे?
ए,
तुला चेष्टाच वाटते हो. जाऊ दे तुमच्या आयला सांग, मीच चालू इकडं, मीच जातो निघून, म्हणजे तुम्हाला कळल. मीच जातो निघून, त्याशिवाय तुम्हाला नाही का जातो उसातच निघून, आता येतच नाही 4 दिवस.
ए, मी कोणाकडे जाऊ, इकडे जाऊ का तिकडे?
काय तुमची असली उगा बारक्या पोरांनी भांडणं लागल्यात का? तुम्ही ती भांडणं माझ्यापाशीच बरं तुमची उपाळत्यात र. मम्मी पप्पा असल्यावर तुम्ही बरं गप बसता, तेव्हा त्यांच्या पुढं काय नाही बोलत. हा इकडं आलोय आपण, चांगलं म्हणलं फोटो काढावा, रील्स बिल्स काढावा, नदीला आलोय, इकडं तळ बिळ दाखवतो, तळ्याचा सोडला आणि तुमचाच कार्यक्रम चालू झालेला काय इथं? काय तुझं एकदाच म्हणणं आहे पोरा इथे बस, काय म्हणणं आहे तुमचं सांग एकदाच. काय तुझं म्हणणं आहे?
काय नाही माझं म्हणणं.
फक्त ह्याने नाचायचंय एवढंच म्हणणं आहे का?
झालं आता.
का आता झालं, आता पुढच्या वर्षीच का? अन तवर तर काय बोलायचंच नाही का?
काहीच नाही. आल्यापासून कधी सकाळी आलात ना तुम्ही?
आ तू होती का जाग्यावर? हा तुला आम्हीच आणले.
तुम्हीच आणलंय मला.
बर,
आल्यापासून नीट बोललात का मला?
आता मी तुमचं प्रत्येक बोलणं ऐकत बसू का? तुम्ही काय बोलता काय काय मला काय माहिती आहे? हा ह्याने शूटिंग केलं दिवसभर, हा माझ्या संग असतो, तुला काय ग?
मग शूटिंग दिवसभर करायचं मी.
घरी शूटिंग होत.
मग घरी काय गावात करू का? ए काय रे तुझं भांडणं ऐकतो दुसऱ्यांची, लाज वाटते तुला? चल जा तिकडं. हो नाही बाबा, ऐक ऐक ऐक, हितलाच आहे मालक दिसतोय. नाही नाही बाबा तुला काय म्हणत. बर तुझं म्हणणं काय शेवटी नाचायचं नाही ह्याने, एवढंच म्हणणं आहे.
हा,
सागर तिकडं जाऊ दे, लाज बीज दे सोडून माझ्यासारखी, ये इथं ये.
पण आतून आतून काय करता? मंडळात मी नाव दिलं ना, सगळी वाट बघत होती ना.
त्या मंडळाला लाव काढे आणि इकडं मंडळ तुझं, मग मंडळ. ए सागर नाच इथं.
आहे काय, कॅमेरा बंद करा की, तिच्यापुढे 2-3 डान्स हाणतो म्हणजे तिलाही बरं वाटत.
नाही मला
बर हा ठीक आहे, हा केला कॅमेरा बंद.
नाही नाही बंद करायचं, नाही बंद करायचं. का बंद करायचा?
का
जर तुम्ही तिथे नाचायला आला असता तर मी ब्लॉग घेतलाच असता ना.
नाही बंद करा.
नसतं घ्या.
घेतलाच असता.
बघा आता शिकीचा मेन पर्पज कळला, म्हणजे ब्लॉग घेण्यासाठी तू सागरला इथं नाचायला लावत होती होय ग?
हाय का
नाही तसं नाही, पहिल्यांदाच मी असं काहीतरी केलं माझ्या ह्यानी.
मग म्हणजे काहीतरी तुला हे, अगं एखादा होणाऱ्या नवऱ्याला अंगठी करतं, कपडे करतं, काहीतरी गिफ्ट देतं, सरप्राईज देतं, आणि तू त्याला नाचायला लावते मंडळ डीजे पुढं कुठं बायात आणि काहीतरी.
ती होणारच आहे ना.
हा हे तुझं असलं असतं वय.
राहू द्या,
रुसून आहे का नाही?
तिकडं कुठं चालली मग? ऐ धर तिला, धर धर.
आता चालली घरी.
हे यांची असलीच नाटके असतात बघा. मी आलो की ह्यांना काय मजा करतात, माझी काय चेष्टा करतात तीच कळत नाही. जाऊ द्या मरू द्या. तर ह्या का इथं एक तळ आहे आणि पलीकडे एक तळ आहे, इथं एक तळ आहे. या तळ्यामध्ये काय पण खायला टाकतात, जसं की मी तुम्हाला दाखवतो झूम करून. हे बघा इथं काहीतरी पक्षी बिक्षी टाकला ह्यांनी मारून. अय अरे तुम्ही तिकडं कुठं? हा
ते म्हणते आणलंच कशाला,
काय आणलंच कशाला? तर एका इकडं ऐ ऐ ऐ ऐ ऐ ऐ तिकडं कुठं, तिकडं कुठं, तिकडं काय चाललंय तुमचं?
ते म्हणते आणलंच कशाला मला.
तुला आणलंच कशा? तुला आणली नाचवायला बास का?
मला नाचायचं, ह्यांना नाचवायचे.
हे सागर हे जाऊ दे बाबा, माझ्या पाय नाच बाबा, मी नाचू लागतो बाबा.
हा
चल चल ये इथं नाच, कोण बघत असलं तर उसात जाऊन नाचू चल.
काय आता असं उजी उली करू का म्हणजे तिला बरं वाटेल.
सुटे, सगळ्यांना वाटतं की चेष्टा लावली ह्यांनी.
आता ह्यात काय चेष्टा चालू?
तुला तू जरा बघू इकडं, पडली नाही ना डोक्या बिक्या कुठं?
अयो, काय करू
आ केवढीशी अगं सुटे, तू खाऊन पिऊन जरा तब्येत वाढव लग्नापर्यंत. आणि तू आतापर्यंतच, आतापासून असं करायचं म्हणलं त्या पोराने भरतीचं वय आहे त्याचं, खंगून गेलं पार ते तुझ्या कार कार. ते शूटिंगवर नीट ध्यान देत नाही, कामावर ध्यान देत नाही, स्वतःवर ध्यान देत नाही तुझा कार.
मीच लय कार करते सगळ्यांना.
हा, त्याच्या आईला सका. ए जाऊ दे तिकडे, मरू जाऊ दे. ए, दाजीचा कसं तरी बर्थडे केक कापू आणि हिला घेऊन जाऊ जाऊ आपलं बारामतीला. ए सुट्या, चल चल. नाही नाही नाही, काय करायचं, चल चल तिकडे, मासं कापून झाल्यात सुट्या.
ए चल बाबा, तिथं नाही.
माझंच कार करेन तुम्हाला.
आईच्या गावातला का, आमच्या लग्नाला 8 वर्ष झाले, आम्ही असली ना वा कधी भांडणं केले.
काय ग?
तुमच्यासारखे लग्न व्हायच्या आधी इकडे उसा उसाने पळताय. ए सुट्टे, मी फोनच करतो थांब, दाजीला फोन करतो, दाजीलाच फोन करतो आता, दाजीलाच फोन करतो. दाजीला फोन करून सांगणार आहे तुमची नाटकी काय चालू आहे तिकडं. दाजी तर आता ब्लॉग बघणार आहे तुमचा. चला चला, गप्पा के टप्पा के, चला चला तिकडं, चला चला. लागलाय भांडणं करायला इकडं, माणसं बघायला लागले तिकडून, बघा काय चालू आहे आणि काय नाही.
तिकडे चल घेत नाही.
ए ए ए सुटे, ए ए, माणसं बघायला लागली की रताळे. चला तिकडं, चला चला चला, लकाच चला.
पाय नाही का नाही.
तर चला मित्रांनो, आता मासं घेऊन जातो आम्ही घरी. तळे तर तुम्ही बघितले, जाऊ दे तिकडं तळ्यात काय का असाना. वैताग आला ह्यांचा, नदी बघायला आलतो तर सगळा मूड घालून टाकला.